नमस्कार मित्रांनो, आज आहे 4 फेब्रुवारी 2025. तर आपण जाणून घेणार आहोत पुढील 5 दिवसामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडू शकतो याविषयीची संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण यापुढे आपण हवामानविषयीची संपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील आगामी पावसाचा संपूर्ण अंदाज घेऊन आलो आहोत. कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडेल व किती पडणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जाणून घेऊया कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामधून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या 4 दिवसामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, इशारा असा आहे, पडणारच नाही असा नाही, इशारा आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यानंतर काही ठिकाणी विजेसह वाऱ्याचा जोर वाढू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली येथे हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, घाटमाथ्यावर विशेषतः मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, पाहूया आपण मराठवाड्या विभागामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार. त्यामध्ये मित्रांनो, औरंगाबाद, बीड, परभणी आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील, मात्र मोठ्या प्रमाणात पाऊस हा पडणार नाही. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो, विदर्भामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार. मित्रांनो, विदर्भामध्ये आपण पाहिलं असता नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा आणि वर्धा येथे विजेच्या कडकडासह मध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, तुमच्या भागात पाऊस पडणार असला, तुमच्या भागात जर पाऊस झाला असेल तुम्ही आपल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की आमच्यापर्यंत पोहोचा. तुम्हाला जर आपली अशीच व्हिडिओ पाहायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण यापुढे आपण हवामान अपडेटची 2025ची संपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.